आमच्या गावातली गोष्ट अशी आहे की आता अ, दिवाळीचा सण आहे, दिवाळी नं झाली त्याच्यानंतर आमच्या गावातले लोक दुसऱ्या गावले कामासाठी स्थलांतर होतात.
हा.
तर त्याचं जाणं कमी झालं पाहिजे.
गाव सोडताना कसं वाटतं?
तर
इकडे रोजगारच नाही ना भेटत साहेब.
बर.
म्हणून दुसऱ्या गावले जावं लागते.
मजबुरीने जायला लागते.
नमस्कार, मी उपविभागीय कृषी अधिकारी संतोष वाळके आणि आता सध्या आहे कोलदरा या गावामध्ये. माझ्या बाजूला हे गाव आहे, गावातले नागरिक आहेत, गावच्या सरपंच ताई पण आहेत आणि ज्या ठिकाणी आम्ही बसलोय ती पिण्याच्या पाण्याची विहीर आहे. आता सध्या जून महिना चालू आहे. ताई, आता या असं वाटतंय की हे हातानं पाणी निघतंय, एवढं आज तुमच्या विहिरीला पाणी आहे.
हो.
या आधी काय परिस्थिती होती या गावची?
या अगोदर अ, खूप समजा ज्या या विहिरीला उन्हाळ्यात पाणीच नाही राहायचं कधी कधी.
बर.
कधी कधी समजा याला थोडाफार झरा आहे तर थोडंफार संगळाचं तर अर्धी रात्री रात्रीच्या वेळेस कधी पण पाणी भरायच्या महिला.
हा. बर.
अं, त्याच्यामुळे मग आम्ही टँकरची व्यवस्था करायचो, असं त्याच्यामुळे होऊन जायचं.
हो. बर.
पण आता यावेळेस काय झालं, आपलं जलतारा झाल्यामुळे विहिरीला इतक्या लवकर पाणी आलं.
हा. बर.
अं, जुलै ऑगस्ट जु जुलै ऑगस्ट मध्ये सध्या जी पाण्याची पातळी राहायची त्यावेळेस सध्याच आहे.
हा, म्हणजे आता जे पाणी आहे ताई, एकाच खेपेमध्ये काय म्हणता तुम्ही याला?
झरका.
एका म्हणजे ताई एका झरक्यामध्ये ते पाणी काढत आहेत.
हा.
ही एका झरक्यामध्ये पाणी काढण्याची परिस्थिती कधी यायची?
जुलै ऑगस्ट मध्ये
जुलै ऑगस्ट म्हणजे अर्धा पावसाळा संपल्यानंतर.
संपल्यानंतर.
बर. आणि आता मात्र जून महिना आहे आणि जून महिन्यात ती एका झरक्यात पाणी काढत आहे.
ही ही पातळी याच्या अगोदरच आलेली आहे सर.
बर.
म्हणजे अं, दोन ते तीन पाणी झाले होते त्यावेळेस आमच्या गावात पथक आलं होतं, त्यावेळेस याच्या थोडस काहीतरी खाली होतं.
हो. हो. म्हणजे आता जून महिना आहे आणि तू एकदा मे मध्ये पण पाऊस आला तर त्या मे मध्येच ही पातळी आली.
हो. हा.
बर. या आधी काय राहायचं?
हे राहायचं वीस वीस ते पंचवीस फुटापर्यंत.
वीस पंचवीस फुटापर्यंत.
हम्म.
आणि आज मात्र पाण्याची पातळी हे बघून तुम्हाला कसं वाटतंय?
खूपच आनंद होत आहे सर.
राईट. नक्कीच आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी मॅडम यांनाही आम्ही इथं आणणार किंवा आता आमचा व्हिडिओ पाहून त्या नक्कीच येतील, कारण त्यांच्या नेतृत्वात संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे काम झालंय.
हो.
आपल्या जिल्ह्यामध्ये सातशे अठ्ठ्याण्णव गावं आहेत आणि सातशे अठ्ठ्याण्णव गावामध्ये सुद्धा हे काम झालं. फक्त आता तुमच्या गावामध्ये मात्र एकशे बावन्न टक्के झालं, काही गावामध्ये पाच टक्के झालं, काही गावामध्ये दहा टक्के झालं. म्हणजे ज्या गावामध्ये पाच टक्के दहा टक्के झालं ना, तर त्या गावांना माझी विनंती आहे की कधीतरी तुम्हाला जर वेळ मिळाला तर कोलदरा गावामध्ये येऊन बघा. जे अकोला आणि वाशिमच्या सीमेवर असलेलं गाव, शंभर टक्के आदिवासी असलेलं गाव, आणि गावात आल्यानंतर कोणी शेतकरी मिळो अथवा न मिळो, गावात कोणालाही विचारायचं पिण्याच्या पाण्याची विहीर कुठे आहे, जी गावाला लागून आहे. तुम्ही जर इथं आलं, विहिरीची पातळी जर पाण्याची बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की या वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीट असो या जलतारा असो, याचे मॅजिकल रिझल्ट कसे मिळतात. आता हे रिझल्ट मिळण्यासाठी एकट्या दुसऱ्यानं करून फायदा नाही. म्हणजे कदाचित आपल्या गावात पाचच टक्के काम झालंय, चार शेतकऱ्यांनी केलंय, पाच शेतकऱ्यांनी केलंय, त्यांना फारसा उपयोग होणार नाही. परंतु या कोलदरा गावामध्ये जसं एकशे बावन्न टक्के झालं, म्हणजे प्रत्येक एकरात अर्ध्या एकराला सुद्धा एक काम झालं, आपल्या गावात सुद्धा असं जर मोठ्या प्रमाणात काम झालं तर नक्कीच आपल्याही गावातल्या विहिरीला अशा प्रकारे पाण्याची पातळी राहू शकते. ताई, हे फक्त याच विहिरीची परिस्थिती आहे का बाकीची पण आहे?
नाही, बाकीच्या पण विहिरीची परिस्थिती आहे. म्हणजे सगळेच भरलेले आहे. आता इथं समोर बिन विहीर आहे, तिची पण पातळी पहा किती वर आहे पाण्याची.
बरोबर आहे, म्हणजे सगळ्या विहिरीला हे पाणी आलंय.
हो.
देवकर साहेब, हे पाणलोट पण खूप सुंदर आहे या गावचा. आपण खूप चांगल्या प्रकारे आपल्या टीमद्वारा टीमला मोटिवेट केलंय, गावकऱ्यांना मोटिवेट केलंय आणि मॅजिकल रिझल्ट इथं पाण्याचे तर आहे, परंतु त्यापूर्वी माणसामध्ये पण तुम्ही निर्माण केलेले आहे. कारण सोपं नाही, आदिवासी गाव आहे, जिल्ह्याच्या शेवटच्या सीमेवर वसलेलं हे गाव आहे आणि त्या गावामध्ये हे काम करणं सोपं पण नाही.
हो.
तरी आपण काम कसं केलं आणि या रिझल्ट बद्दल आपण काय सांगाल?
खूपच छान. म्हणजे गावाने अतिशय अ, कमी कालावधीमध्ये स्पर्धा होती, पण स्पर्धेच्या शेवटच्या टप्प्यात येऊन सुद्धा सर्व गावांनी एकजूट दाखवली आणि दिवस रात्र या गावामध्ये काम करण्यात आलं. आमच्या गावातले जे काही इथले रोजगार सेवक असतील, इथले सहाय्यक कृषी अधिकारी असतील, सरपंच ताई असतील, गावातली जे काही मंडळी आमचे उपकृषी अधिकारी असतील, या सर्वांनी अहोरात्र काम केलं आणि अतिशय कमी कालावधीमध्ये संपूर्ण गाव म्हणजे तीनशे पस्तीस एकराच्या अगेन्स्ट पाचशे बारा जलतारा आणि वत्सगुल्म कंपोपीठ असे दोन प्रकारचे खड्डे गावामध्ये झाले आणि त्याचा सर्व मॅजिकल रिझल्ट आपल्याला या कोलदरा गावामध्ये दिसतो आहे.
बरोबर आहे, नक्कीच. तुमचं गाव छोटं आहे, परंतु तुमच्या इथे शेतकरी संख्या पण कमी आहे, सगळे अल्पभूधारक आहेत मॅक्झिमम शेतकरी या गावातले. परत आदिवासी गाव आहे, आर्थिकदृष्ट्या सुद्धा कमकुवत आहे आणि त्या दृष्टीनं जर पाहिलं तर ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे एखाद्या मोठ्या गावानं जास्त खड्डे करणं हे वेगळा पार्ट आहे, कारण तिथं शेतकरी जास्त आहेत.
खूप मोठी गोष्ट आहे. हो.
तुमच्या गावात शेतकरी संख्या मात्र फार कमी आहे. तर हे कसं काम केलं, म्हणजे एकामेकाला तुम्ही कसं सांगितलं, कसं मोटिवेट केलं?
कसं आता ते सगळं तुमच्यामुळेच झालं सर. <chuckles> कारण की तुम्ही ज्यावेळेस आमच्या गावाला भेट दिली होती, तर तुम्ही याच्या अगोदर वीस ते पंचवीस अर्ज झाले होते, पण सुरुवात काही झाली नव्हती अजून. पण अ, जेव्हा तुम्ही भेट दिली गावामध्ये आणि शेतकऱ्याला इतकं साध्या सोप्या भाषेत तुम्ही समजावून सांगितलं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एकदम असा उत्साह वाढला. मला माझ्या शेतात खड्डा घ्यायचा आहे, माझ्या शेतात चला, अशी गडबड करू राहिले होते.
बरोबर आहे,
त्याच्यामुळे याच्यात सगळ्या गावकऱ्यांचा सुद्धा सहभाग आहे. तुम्ही जर कदाचित आले नसते तर असं घडलं नसतं असं मला वाटते.
राईट, राईट.
आणि त्याच्यानंतर तुमचं सुद्धा
नक्की तुम्ही तुम्ही जे साथ दिली, म्हणजे देवकर साहेब, आपण जेव्हा पहिल्यांदा या गावामध्ये आलोय तर मला दिसते तुमच्या घरी लग्न चालू होतं.
हो, लग्नाच्या माझ्या ताईचं होतं.
लग्न कोणाचं होतं ते?
<chuckles> बहिणीचं.
तुमच्या छोट्या बहिणीचं. छोट्या बहिणीचं लग्न होतं. लग्न लागून किती वेळ झालेला होता?
बस पंधरा वीस मिनिटं झाले.
पंधरा वीस मिनिटं लग्न झा लागलेलं होतं आणि आम्ही गावामध्ये आलोय, परंतु तुम्ही पंधरा वीस मिनिटानंतर आम्हाला वेळ दिला.
हो. हो.
गावामध्ये आपण रस्त्यावर सभा घेतली आणि त्या सभेमध्ये ती सभा मॅजिकल ठरली. म्हणजे चांगले लोक गावातले त्या ठिकाणी आले आणि एक चांगली सकारात्मक सुरुवात झाली. हे सोपं नाही, म्हणजे एखाद्या महिलेच्या घरी लग्न असणं, ते लग्न लागल्या लागल्या पंधरा मिनिटात परत या गावासाठी वेळ देणं आणि हे काम करून घेणं, हे खरोखर तुमचं, तुमच्या गावकऱ्यांचं, तुमच्या येथील जे रोजगार सेवक आहे देवकर, त्यांचं हे सगळे यश आहे. आणि माझी विनंती आहे की अशाच प्रकारे जसं आता इथं तुम्ही ग्रीप पकडलाय, एक चांगलं काम केलंय, म्हणजे वाशिम जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यात अंजन घालणारं हे काम आहे. तुम्हाला जरी वाटत नसेल आपण फारसं काही केलं, परंतु इतर गावांना हे मात्र होऊ शकलं नाही. तर त्या गावाला खरोखर एक आदर्श तुम्ही इथं निर्माण केलाय. आणि आता माझी विनंती आहे की पुढे सुद्धा तुमचं गाव आता पोखरामध्ये आहे, तुमच्या गावाला खूप चांगले सहाय्यक कृषी अधिकारी रणवीर साहेब आहेत, कांबळे साहेब आहेत, तालुका कृषी देवकर साहेब आहेत, तिथं सुद्धा तुम्हाला काम करण्याची खूप सारी संधी आहे.
हो.
म्हणजे जिथं आज आज शेतकरी इथं नसतील, परंतु मगच देवकर साहेबांनी सांगितलं की एवढं जर पाणी आता प्रत्येक विहिरीला आलं तर आपण आणखीन विहिरी घेऊ शकतोय.
हो. मग तेच मी आता जलतारामुळे सुद्धा पाणी आपल्या जमिनीत मुरतं. त्याच्यामुळे काय होते, पुढे चालून जर आपण त्याच्यातली बोरवेल घेतली का विहीर घेतली तर त्याचं त्या पाण्याचा वापर आपण पिकासाठी करू शकतो.
बरोबर आहे,
पुढे पोखरामध्ये आमचं गाव झालेलं आहे, तर त्याच्यातून चांगल्या प्रकारे सुविधा आम्ही शेतकऱ्याला घेऊ.
नक्कीच.
आणि
म्हणजे देवकर साहेब, आता आपण जिल्हाधिकारी मॅडमला विनंती करू शकतो की या गावातल्या सगळ्या विहिरीची पाण्याची पातळी बघा, इथं आणखीन विहिरी होऊ शकतात, स्कोप आहे, आदिवासी गाव आहे,
बघा. होऊ शकतो.
हम्म.
तर नक्कीच आपण त्या पद्धतीने विहीर सुद्धा आणखीन गावामध्ये कशा होतील, म्हणजे प्रत्येकाला पाणी मिळेल.
मिळेल.
तर आपल्या इथं
एक तर आमच्या गावातली गोष्ट अशी आहे की आता अ, दिवाळीचा सण आहे, दिवाळी नं- झाली त्याच्यानंतर आमच्या गावातले लोक दुसऱ्या गावाले कामासाठी स्थलांतर होतात.
हा.
तर त्याचं जाणं कमी झालं पाहिजे. म्हणजे आपल्या असं गावातच जर अ, फळबाग लागवड, रेशीम उद्योग, अ, एखादं शेडनेट असं काही असलं तर अ, गावातलीच उत्पादन समजा अं, वाढणार आहे आणि बाहेरगावी जाणारे मा- माणसं सुद्धा गावातच राहणार आहेत आणि गावातलीच कामं लागणार आहेत.
नक्कीच.
म्हणून
म्हणजे तुमचं गाव असं पण आहे, आता तुम्ही सांगताय तसं, की दिवाळीपर्यंत तुम्ही लोक गावात राहता आणि दिवाळीनंतर कुठं कामाला जाता?
बरोबर.
वर्धेला
वर्धा, नगर.
वर्धा, कापूस वेचायला वर्ध्याला, आणखीन
कापूस वेचायला. हा. मग कांद्याचं कांदे कापाचं सीझन लागते, त्याच्यानंतर नगरला जातात
नगर.
नगरला काय करताय?
कांदे कापणे.
कांदे.
कांदे कापायला. म्हणजे दिवाळीनंतर मग परत कधी येतात हे लोक?
मग आता असं पाचव्या सहाव्या महिन्यात.
पाचव्या सहाव्या महिन्यामध्ये परत येतात. म्हणजे सहा महिने जित आहे, म्हणजे फक्त खरीपाचं सोयाबीनचं पीक घेताय आणि नंतर दिवाळी झाली की हे जात आहे.
हम्म.
परंतु आता जर जे आपण चित्र पालटू पाहू इच्छितो इथं देवकर साहेब, की पाणी प्रत्येकाला, प्रत्येकाच्या शेतामध्ये जर फळबाग झाली, तुम्हाला कपाशी घेण्यासाठी जर इथं पाण्याची व्यवस्था झाली, जे तुम्ही वर्ध्याला कपाशी वेचायला जाता किंवा नगरला तुम्ही सांगता की कांदे कापायला जाता, तिथं
हो.
हम्म.
तुम्ही कांद्याचं पीक जर तुम्ही इथं घेऊ शकला पाणी असल्यावर किंवा फळबाग घेऊ शकल्यावर, तर तुमच्या गावाचं चित्र कसं असेल?
हा.
चांगलं.
खूप चांगलं राहणार आहे.
तुम्ही असं शोकानं जाता का कामाला तिकडे, बा नगरला जायचंय मला किंवा इकडे गाव सोडताना कसं वाटतं?
तसंच
इकडे रोजगारच नाही ना भेटत साहेब.
बर,
म्हणून दुसऱ्या गावला जावं लागते.
मजबुरीने जायला लागते.
मजबुरीनं जाता है ना, म्हणजे तसं गाव कोणाला सोडा वाटत नाही.
हो.
म्हणजे खरोखर आहे ना, आता आम्ही पण नोकरी करतो का नाही, आमची चांगली नोकरी आहे, म्हणजे चांगले कपडे घालता येते, गाडीत फिरता येते, अशी नोकरी असून सुद्धा गावाची कधीतरी आठवण येते.
नाही.
म्हणजे एखादा उत्सव असला किंवा काही असलं किंवा गावामध्ये जर गेलं देवकर साहेब दोन चार दिवस राहिलं, जेव्हा गाव सोडतो परत या लागते असं, तर असं वाटतं अरे गाव सोडून चाललं परत सहा महिने जाणं होते का नाही, हे पण होते.
बरोबर. येणार येणार.
आता तुम्ही तर मात्र पोटासाठी जाताय, मजबुरीनं जाताय, मजबुरीनं गाव सोडता, म्हणजे तुम्हाला तर या भावना सुद्धा बाजूला ठेवा लागत असेल. आणि अशी या गावची परिस्थिती आहे. आदिवासी असलेलं गाव मात्र तुम्ही ताई सरपंच असून, म्हणजे अनेक ठिकाणी आम्ही महिला सरपंच बघतोय, परंतु त्यामागे करता करविता दुसराच असतो, म्हणजे पुरुष काम करतात, पण तुमच्या गावामध्ये मात्र सरपंच ताई आहे आणि तुम्ही स्वतः करताय.
नाही नाही आमचे.
म्हणजे इव्हन तुमच्या घरचं लग्न होतं तेव्हाही वेळ दिलाय. आणि याचा परिणाम असा आहे की आदिवासी गाव असून जे हे काम केलंय तर खरोखर आपल्या सगळ्या जे बाकी गाव आहेत तर आपल्याला लाजीरवाणी गोष्ट आहे की आपण असं काम नाही करू शकलो. तर माझी विनंती आहे नक्कीच ताईचा आपण आदर्श घ्या, हांडे ताईचा, गावकऱ्यांचा पण आदर्श घ्या. शंभर टक्के असलेलं आदिवासी गाव जर हे काम करू शकतंय, पाणी स्वतःच स्वतः निर्माण करू शकतं, तर आपण सुद्धा आपल्या गावामध्ये हे नक्कीच करू शकताय. आणि त्यासाठी कधी नव्हे जिल्ह्याला असं नेतृत्व भेटलेलं आहे. आपल्या वाशिमच्या जिल्हाधिकारी मॅडम आदरणीय भुवनेश्वरी मॅडम, जे दिवस रात्र शेतकऱ्यांचा विचार करतायत, शेतकऱ्यांना पाणी कसं उपलब्ध करून देऊ, पीक डायव्हर्सिफिकेशन कसं करू, उत्पादन कसं वाढलं पाहिजे, एका पिकाचे दोन पिकावर कसे झाले पाहिजे, यासाठी नेहमी विचार करतात. आणि तुमच्यासारख्या सरपंच ताई त्यांना दाद देत आहे, तर नक्कीच आपल्या जिल्ह्याचा कायापालट होणार आहे आपल्या सगळ्यांच्यामुळे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. येस.